छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे स्वराज्य कमावलं त्याचप्रमाणे माणसं देखील कमावले. मित्रांनो, हे स्वराज्य सांभाळलं, हे स्वराज्य कमवलं मावळ्यांच्या, सरदारांच्या आणि जीवाला जीव देणाऱ्या माणसांच्या जीवावरती. या सर्व माणसामध्ये बरेच असे लोक होऊन गेले की ज्यांनी स्वराज्याबरोबर गद्दारी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना त्या गद्दारीचं बक्षीस दिलं, त्याची सजा देखील दिली. त्यामध्येच नाव येतं संभाजी कावजी यांचं. संभाजी कावजी हे सुरुवातीपासूनच, म्हणजे ज्यावेळेस स्वराज्याची बांधणी चालू होती तेव्हापासूनच संभाजी कावजी हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत होते. मावळचा प्रांत जिंकल्याच्या नंतर जावळीचा प्रांत जिंकल्याशिवाय स्वराज्य पूर्ण होणार नव्हते. जावळीचा प्रांत जिंकण्यामध्ये संभाजी कावजी यांची महत्त्वाची भूमिका होती. जावळीचा प्रांत हा चंद्रहार मोरे यांच्या ताब्यात होता. त्यांना मारून तो प्रांत जिंकला तरी खरे, परंतु चंद्रहार मोरे यांचा भाऊ हनुमंत मोरे हा अजून देखील जोरच्या खोऱ्यामध्ये दबा धरून बसला होता आणि त्याला संपवल्याशिवाय हा जावळीचा प्रांत जिंकणे अशक्य होते आणि त्याला मारण्याची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराज यांनी संभाजी कावजी यांच्यावरती दिली. संभाजी कावजी यांनी सोयरिकेचं बोलणं करण्यासाठी गेले आणि त्याच वेळेस वेळ साधून हनुमंत मोरे यांचा बंदोबस्त केला आणि जावळीचा प्रांत हा मावळ प्रांताला जोडला व स्वराज्याची उभारणी केली. म्हणजेच या स्वराज्याच्या उभारणीमध्ये सुरुवातीपासूनच संभाजी कावजी हे महाराजांसोबत होते. दुसरा एक महत्त्वाचा प्रसंग, यामध्ये संभाजी कावजीची अतिशय महत्त्वाची भूमिका होती, ती म्हणजे अफजल खानाच्या वधाच्या वेळेस. अफजल खान हा शरीराने दांडगा, अडमुठा आणि भयान शक्ती असणारा व्यक्ती होता आणि त्याच्याच जोडीचा अंगरक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांना पाहिजे होता आणि त्याच्याच जोडीचा अंगरक्षक, त्याच्याच जोडीचा आपला माणूस म्हणून संभाजी कावजी यांना त्या मोहिमेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी समावेश करून घेतले. संभाजी कावजी हे देखील जबरदस्त शक्तिमान असणारे व्यक्ती होते. त्यांनी घोड्याचे चारी पाय धरून घोड्याला आपल्या खांद्यावरती उचलून घेतलं होतं. अशाच ताकदीचा व्यक्ती महाराजांना पाहिजे होता. अफजल खानाच्या वधाच्या वेळेस ज्यावेळेस अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला तर वेळ साधून हा अफजल खान ज्यावेळेस पालखीत बसून पळायला लागला त्यावेळेस संभाजी कावजींनीच पालखीच्या सैनिकाच्या ढोण शिरा कापून त्यांना खाली पाडली. आणि त्याच वेळेस संभाजी कावजी यांनी अफजल खानाचं मुंडकं छाटून महाराजांच्या समोर आणलं. मित्रांनो, हेच संभाजी कावजी ज्यावेळेस शाहिस्ते खान महाराष्ट्रात आला, चाकणचा जो काही किल्ला होता तो किल्ला जिंकला, त्यावेळेस शाहिस्ते खानाची ताकद, त्याची संपत्ती बघून संभाजी कावजी भाळले. शाहिस्ते खानाची भेट घेऊन त्याची चाकरी स्वीकारली. शाहिस्ते खानाने संभाजी कावजीची ताकद ओळखून त्यांना पाचशे स्वारांची मनसबदारी दिली आणि ही गोष्ट छत्रपती शिवाजीराजांच्या जिव्हारी लागली, कारण की स्वराज्याच्या सुरुवातीपासूनच संभाजी कावजी हे महाराजांच्या सोबत होते. संभाजी कावजींना स्वराज्यातल्या बऱ्याच गोष्टी माहिती होत्या. त्यामुळे संभाजी कावजी यांची विल्हेवाट लावण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रतापराव गुजर यांनाही मोहीम दिली. प्रतापराव गुजर यांनी संभाजी कावजी याच्यावरती हल्ला केला आणि त्यांना ठार मारण्यात आले. थोड्याशा हव्यासापोटी आणि लालसेपोटी स्वराज्याचा हा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांनी गमावला. परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांच्याजवळ गद्दाराला क्षमा नव्हती. गद्दारांसाठी फक्त वध आणि मृत्यू हीच सजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याजवळ होती. त्यामुळे स्वराज्याचा हा मावळा संभाजी कावजी जो सुरुवातीपासूनच महाराजासोबत होता, त्यांचा काटा देखील महाराजांनीच काढला. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.